नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या प्रतिमाने पुढाकार घेऊन अर्जुन आणि सायलीचं लग्न लावून दिल्याचा सिक्वेन्स चालू आहे. लेकीचं कन्यादान करण्यासाठी मधुभाऊ यावेळी मंडपात येतात. आपल्या लेकीचा हात ते अर्जुनच्या हातात देतात. मिसेस सायलीशी पुन्हा एकदा लग्न होणार या विचाराने अर्जुन खूप सुखावतो. तो गुरुजींना पुन्हा एकदा नव्याने सगळे विधी सुरू करायला सांगतो. मालिकेत खरा ट्विस्ट अर्जुन सायलीच्या लग्नानंतरच येणार आहे. अर्जुन आणि सायली लग्नानंतर सुभेदारांच्या घरी जातात. यावेळी सुनेचं स्वागत न करता दोघांचीही हक्कलपट्टी करण्याची तयारी सुरू असते. अर्जुन सायली गाडीतून उतरून सुभेदारांच्या पूर्ण निवासाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे असतात. यावेळी प्रताप दोघांनाही घराच्या बाहेर काढतो. सायलीचं सामान घराबाहेर फेकलं जातं. सायली आणि अर्जुनचं लग्न सुभेदार कुटुंबांना मान्य नाहीये. आम्हाला या मुलीशी कोणताही संबंध जोडायचा नाही. हा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही, असं प्रताप अर्जुनला सांगतो. वडिलांचे हे शब्द ऐकताच अर्जुन आणखीन वाद न वाढवता आपल्या पत्नीसह घराबाहेर पडतो. दरम्यान आता सायली अर्जुन बेघर झाल्यावर नव्याने आपला संसार सुरू करणार की सुभेदारांच्या घरात त्यांना रिएंट्री मिळणार, या गोष्टी मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत.